Nashik पोलिसांची मोठी कामगिरी. मध्य प्रदेशातून महागड्या कार चोरी प्रकरणी संशयित चोर ताब्यात. Nashik शहरातील सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीस गेलेली टाटा हरियर कंपनीची महागडी कार पोलिसांनी अवघ्या काही दिवसात शोधून काढत मोठे यश मिळवले आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून मध्य प्रदेशमध्ये कारवाई केली. या कारवाईत कार चोरी कांडातील संशयित चोराला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या ताब्यातून चोरी गेलेली टाटा हरियर कार देखील हस्तगत करण्यात आली आहे. पोलिसांनी तांत्रिक तपास, सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीद्वारे आरोपीचा अचूक माग काढत हे कारवाई अतिशय शिताफीने पार पडली. या टोळीतील अजून काही साथीदार तसेच इतर चोरी गेलेल्या कारचा मागोवा मिळण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. सरकारवाडा पोलिसांच्या या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारीला आळा बसण्यास मदत होणार असून पोलिसांच्या तत्परतेची सर्वत्र प्रशंसा होत आहे. इरफान पठाण, Nashik.